खाद्यपदार्थांचे विविध रेसिपींचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर viral होत असतात. त्यामध्ये कधी घरगुती पदार्थ पाहायला मिळतात तर कधी कुठल्या हॉटेल किंवा अगदी रस्त्यावर मिळणाऱ्या पदार्थांची माहिती आपण बघत असतो. अशात काही मंडळी स्वतःच्या कल्पनाशक्तीच्या मदतीने अशा काही पदार्थांचा शोध लावत असतात की ते बघून व्हिडिओ पाहणाऱ्याचे तोंड देखील बघण्यासारखे होते. असंच काहीसं सोशल मीडियावर फिरणाऱ्या तळलेल्या न्यूटेला पोळी भाजीचा व्हिडिओ पाहून नेटकरी चांगलेच गोंधळात पडलेले दिसत आहेत. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. खरं तर न्यूटेला आणि पोळी एकत्र खाण्यात काहीच वेगळेपण किंवा विचित्रपणा नाहीये. मात्र इंस्टाग्राम या सोशल मीडियावर @भुक्कडबेस्ट नावाच्या अकाउंटने शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये मात्र हा पदार्थ विकणाऱ्याने पोळी, न्यूटेला आणि भाजी यांसोबत जे केले आहे ते पाहून नेटकरी फारच गोंधळून गेलेत. या व्हिडिओच्या सुरुवातीला एक व्यक्ती पोळी लाटून घेतो आणि त्यामध्ये एक चमचा थोडे जास्त पूर्ण भरून घेतलेले न्यूटेला घालून ती पोळी करंजी बंद करावी तशी बंद करून तेलामध्ये खरपूस तळून काढतो. इथपर्यंत सर्व ठीक होते. मात्र त्याने तळलेला तो पदार्थ चक्क ग्रेव्ही, भाज्या, डाळ आणि चटणीसोबत खाण्यासाठी दिला असल्याचे आपण पाहू शकतो.